मस्तपैकी एन्जॉय करतात. तिकडे संदेश मुलूक, शुभम.
हा कोकण लाईफचे मालक, तू परत घे. तर मित्रांनो, मी विकी जाधव, सुजितचा मित्र, कोकण लाईफचे मालक आणि हे शुभमजी वाडेकर आणि मया शिंदे क्रिकेटर आणि हा कोकण लाईफचा मालक आणि हे पार्टे सर, नितीनजी पार्टे आणि हा गिमोणेकर, ते जास्त उड्या मारतात नेहमीच असे.
आम्ही पाण्यामध्ये एन्जॉय करतोय, थोडे गारटलोय.
त्यात लिंबू आहे बघ खाली.
हा बघा मंडळी, कसला waterfall. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, निसर्गरम्य धबधबा dapoli तालुक्यातील मित्रांनो चंद्रनगर गावामधील मित्रांनो हा निसर्गरम्य धबधबा पाहिला. मित्रांनो, आज पुन्हा त्या धबधब्यावरती जातो. त्याचं कारण मित्रांनो, मी मागच्या वेळी एकटाच गेलो होतो, तर माझ्या मित्रांनी ती व्हिडिओ पाहिले आणि बोलले तर आपण पुन्हा एकदा आपण त्या धबधब्यावर जाऊया. सर्व मित्रमंडळी, माझ्या कामातले सर्व मित्रमंडळी आहेत आणि मित्रांनो आमची पार्टी वगैरे असणार आहे, म्हणजे आम्ही चिकन भात घेऊन चाललो आहे. तर सर्व मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आमचे मित्र मित्र मंडळींची मित्रांनो धमाल मस्ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता थेट जाऊया मित्रांनो आपण धबधब्याच्या इथे. आणि सर्व मित्रांनो वातावरण मित्रांनो एकदम मस्त आहे आजचं. आणि सतत मित्रांनो आता जवळजवळ एक दोन दिवस मित्रांनो सतत मित्रांनो रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. आणि मित्रांनो निसर्गातील हे मित्रांनो धबधबे असतात ना, अगदी ओसांडून वाहत असतात, तिकडे बघण्यासारखं असतात. चला आज पाहूया आपण dapoli तालुक्यातील चंद्रनगर गावातील मित्रांनो हा निसर्गरम्य धबधबा. चला व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी आता आम्ही चाललोय धबधब्यावरती, बाईकवरती आहे मी आणि इकडे माझा मित्र संदेश मुलू. तर बाईकवरती चाललोय चंद्रनगर या गावामध्ये. चला बरोबर बोलतो ना? हा इथं पण आहे ना कुठं? नाही खान खान नाही.
इकडे बघता मित्रांनो, छोटीशी वॉटर क्रॉसिंग आमचे पप्पूबाई करताना निसर्ग झाले सगळं.
हे वाडकरांचा खोत,
बरं जरोबर
हे वाडकरांचा खोत,
देव पाटील. हे बघा मंडळी, आमची मंडळी सर्व खालती आहे तिथे.
हे विकी बघा ते हे.
हा आम्ही जातोय वाट काढत इकडून जंगलातून. सावकाश चली. हा बघा मंडळी, निसर्गरम्य धबधबा चंद्रनगर गावातील. चला, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल. चला परत चाललोय. ही बघा आमची सर्व मंडळी धबधब्यावरती मस्तपैकी एन्जॉय करताना. आता आम्ही आलोय धबधब्यावरती. मी आहे इकडे, माझ्या पाठीमागे आमचे सर्व कामातील सर्व मित्रमंडळी. आता त्यांच्याबरोबर थोडीशी एन्जॉय करतो खरं. आणि मोबाईलला मी पिशवी आणले. आता बघूया मित्रांनो की पिशवी कितपर्यंत साथ देते, कारण कधी कधी मित्रांनो पिशवीमधून पण पाणी जातो. तर आता थोडी रिस्क घेतोय. आणि सर्व आमच्या आता मंडळी बघताय मस्त एन्जॉय करतात ते बघा. चला आता मी देखील जातो एन्जॉय करायला. हा बघा मित्रांनो, आता पिशवी मोबाईलला लावण्याच्या आधी किती क्लिअर दिसतंय, नंतर पिशवी लागण्याच्या नंतर थोडंसं बुरकट दिसेल, ब्लर दिसेल व्हिडिओ. मस्तपैकी एन्जॉय करतात.
काय करतोय हा? आम्ही बसून बघतो.
तर मित्रांनो या बघा खुब्या मिळाल्या आहेत. या बघा, मोबाईलला कव्हर लावला त्यामध्ये क्लिअर नाही दिसत आहे.
हा असा धरून काय पाऊस आला का? पाऊस वाढला, पाऊस वाढला.
हा घे घे.
हो, उडी मारा.
हा
हा मार चल. काय शिंदे शिंदेचे डोकर मार, शिंदेचे डोकर मार. हा कोकण लाईफचे मालक.
अरे पडला. अरे पलीकडे लागली.
हा आता आता मार, आता मार तू परत घे.
हा
हा कोकण लाईफचे मालक पोहताना.
चल परत.
नमस्कार मित्रांनो, मी विकी जाधव, सुजितचा मित्र, कोकण लाईफचे मालक आणि हे शुभमजी वाडेकर आणि महिला शिंदे क्रिकेटर आणि हा कोकण लाईफचा मालक आणि हे पार्टे सर नितीनजी पार्टे आणि हा जिमोणेकर, ते जास्त उड्या मारतात नेहमीच असे ते.
पार्टी सर. हाय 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 हाय. आणि गावाला
आणि गाववाले रहिवासी
गाववाले त्यांनी सुजितला पाडून आणलेला आहे.
संदेशजी मुलोक कॉमेंट्री वाले, ए बारवड्या
जे पाठीमागे बसले ते गाववाले, त्यांनी सुजितला पाडून आणलेला आहे.
गाववाले. अरे झूम करतो मालू आणि अशी फाटलेली आहे.
नाही नाही आहे वह.
आणि ते गाववाले
हा गावाले या, गावाले या,
हा आवडलेली आहे.
या गावाले. हा
आलं म्हणजे साहेब पनीरला आलं म्हणजे.
अरे आम्ही नो मारणार आहे.
त्याला उलटी पोहा पण आहे. आला की
पाय पाय ठेवायला आहे बघ जागा, पाय ठेवायला असेल बघ जागा तिथे.
हा
अरे तू पाण्यात राहा, बाहेर आला.
मस्तपैकी मित्रांनो आम्ही एन्जॉय करतोय सर्व आमच्या कामातली मित्रमंडळी. आणि आता मित्रांनो दुपारचं जवळजवळ एक वाजायला आलेला आहे. आता आम्ही आज जेवणासाठी मित्रांनो चिकन भात घेऊन आलेलो आहोत.
माझ्याकडे लवकर आला आलेलो.
मंडळी इकडे बघताय आपल्या श्री यूट्यूब काय श्री प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलचे मालक विकी जाधव आज आमच्याबरोबर धबधब्यावरती एन्जॉय करण्यासाठी.
श्री प्रॉपर्टी आलो.
आणि तिकडे आमचे पप्पू आहे
पप्पू चंद्रनगरचे मालक.
आणि चंदननगर गावाचे स्थायिक मालक.
गाडी लावली आणि आलो.
आणि इकडे देव पाटील ना, हे पप्पू देव पाटील ना.
देव पाटील. देव पाटील.
आणि इकडे इकडे मित्रांनो हा देव पाटील. आणि बघा मित्रांनो अजून देखील मुलं आलेली आहेत. ही बघा चंदननगर गावातलीच आहेत सर्व मंडळी, गाववालेच आहेत.
गाव गावचे खोत.
हा जालगाव गावचे खोत. हा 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 इकडे बघा आलेले सर्व आपले मित्रमंडळी आपले चंदननगर गावातीलच आहेत.
ह्यालाच बघतोय.
पण आता हळूहळू मुलं वाढत आहेत. दुपारचा वात आम्हाला आता अर्धा तास होऊन गेला असेल. आम्ही पाण्यामध्ये एन्जॉय करतोय, थोडे गारटलोय. आणि आता मित्रांनो दुपारचा एक वाजता आता जेवायचा टाइम देखील झालेला आहे. थोड्या वेळात आता जेवणार आता. हे बघा सर्व काठाला थांबलेले आहेत.
बिअर बॉक्स मानकरी.
टाक खाली त्याला टाक.
नारळ सोडला ते वाचलं. इकडे या, असा या आणि असा जागा. जातो जातो. अरे इकडे पाय ठेवा. पाण्याचा फोर्स वाढलाय वाढलाय आता एवढाच आहे.
कुठला हा पाऊस असतो तो पडला.
तर मंडळी आता बघताय चंद्रनगर गावातील मित्रांनो, हा बघा एक मित्रांनो आपला ह्याचा देखील मित्रांनो युट्यूब चॅनल आहे साहिल ब्लॉग. मित्रांनो कबड्डीच्या dapoli तालुक्यामध्ये जे कबड्डी होतात ना त्याचं अँकरिंग खूप छान प्रकारे करतो मित्रांनो. ह्याच्या देखील चॅनलवरती आपल्या कोकणातीलच मित्रांनो कोकण रिलेटेड सर्व व्हिडिओ असतात, नक्की पहा.
आणि हो, साहिल ब्लॉग या युट्यूब चॅनलवरती येतात, पण दादासारख्या कंटिन्यू व्हिडिओ नसतात, मध्येच जर मी टाकतो.
साहिल ब्लॉग ना, साहिल ब्लॉग. हा हा मध्ये मध्ये असतात, पण खूप व्हिडिओ व्हिडिओ खूप छान असतात.
आणि दादाचे व्हिडिओ पण खूप छान असतात.
हा
तर व्हिडिओ दादाच्या तुम्हाला आवडत असतीलच आणि आवडत असले तर like नक्कीच करा आणि सबस्क्राईब करा, कारण सध्या आमच्या भागातून किंवा रत्नागिरी जिल्ह्यातून बघायला गेलं तर जे युट्यूबर आहेत ते खूप मेहनत घेतात आणि जर त्यांची मेहनत किंवा त्यांचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो हो धन्यवाद. मित्रांनो, जवळजवळ आता मला एक तास होईल आम्ही पाण्यामध्ये आंघोळ करतोय आणि आता पाणी इतकं गार आहे ना की आता थंडी लागायला लागले. म्हणजे कसं सर्व आता गारटले आहेत, भरपूरच थंडी लागायला लागली आहे. तर मंडळी खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर आता पावसाने देखील हजेरी लावले, बारीक बारीक पाऊस पडायला सुरुवात झाली.
नाही साबण.
हे बघा अजून मंडळी आहेत, काय काय मंडळी आता परत येतात आता. तर मंडळी आता आमची टीम चालले जेवायला, पाण्यातून बाहेर पडलोय आता. हे बघा.
बघ, पप्पू घेऊन आलाय तुझा शर्ट.
हो काय, धन्यवाद. तर मंडळी आता धबधब्यावरून मित्रांनो आंघोळ करून आता आम्ही बाहेर आलोय, कारण मित्रांनो आता जेवायला टाईम झाला आहे, दुपारचा दीड वाजलेला आहे. हे बघा सर्व मंडळी इकडे वरती आलोय. चला हा.
तुझा आता दोन खाऊन पण डुबकी मारून खाल्लं
तर मंडळी इकडे आता जेवायला सुरुवात झाली.
आता कुठं आलाय? Dapoli त ना.
इकडे भात आहे,
का कशाला पानं आपलं ताटले आहे दिलं नाही.
अरे अरे,
डिश वगैरे आणलेले आहेत.
चला, तू पण आहेस तो.
इकडे बघताय पप्पूभाईंनी आता बसायसाठी तिकडे सायाचं पान आणलंय.
अरे कांदा आणि लिंबू कापा, चला पटापट.
कापतोय कापतोय कांदा कापतोय, कापतोय.
जल्दी पुढे. हे घे रे भाऊ.
दे इकडे, दे इकडे दे.
त्यात लिंबू आहे बघ खाली.
ए, तू ताटलं तिकडे, ह्याला ताटलं नाही.
ठीक आहे.
धर.
कुठे टांग कुठे ठेवलंस?
हा काय त्या बाजू पिशवीतच आहे सगळं.
तर मंडळी आता भात वाढून झालेला आहे, कांदा कापून.
तुला
पाव आतमध्येच ठेवायचे.
हा दे डिश दे शुभम डिश.
ह्याला डिश दे, ह्याला डिश दे.
ये बाळा, पाव आतमध्येच ठेव, पाव आतमध्येच ठेव. भात खाऊन घ्या, पाऊस येतोय.
हा पाऊस येतोय, पाऊस धरलाय.
येतोय रे बाबा.
तो व्ह्यू दाखव.
व्ह्यू दाखवला काय?
दाखवला.
व्ह्यू दाखवला.
आणि ते घर पण दाखव.
चला द्या.
इकडे बघताय चिकन.
छत्री तरी आणलीत का कोणी?
छत्री एक आहे.
एका छत्रीखाली किती जण जाणार आहे?
भिजायचं आहे ना.
हो, पण जेवण भिजायला कोण?
चला मंडळी या जेवायला. मंडळी इकडे बघताय भात, कांदा, इकडे चिकन आणि इकडे रस्सा. आणि आमची बसायला बसलेली सर्व जेवायला बसली सर्व मंडळी. हे की पाव दे.
पाव दे.
तर मंडळी आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, बाकीची मंडळी अजून जेवत आहे. तर आता पाण्याची बॉटल आम्ही कमी आणली होती, एकच बॉटल आणली होती पाण्याची. तर आता बघा हातामध्ये आहे, ह्याच्यामध्ये जेवतो झाकणामध्ये. तिथं पाणी पियाला झाकण जर धुवून आणतो. हा पायाखाली बघूनच जातोय. तर मंडळी जातोय आता, ते झाकण वगैरे धुवायचं आहे. आणि मगाशी ना म्हणजे जातेवेळी ना तिकडे जातेवेळी खालती ह्याच्यामध्ये पडलो मी दगडावरती, आणि खाली चिखल वगैरे होता, तर चिखलावरती वगैरे सर्व घे घसरत गेलो आणि सर्व शर्ट पण मागलं, तर शर्ट पण धुतो, पाणी पण पितो. पाणी एकदम मस्त झऱ्याचं पाणी आहे. आणि तिकडे मंडळी बसलेली आहेत जेवायला दोघेजण. तर पाणी पण पितो मस्त की. आणि पाण्याची बॉटल एक आणते पण तो म्हणलो त्याला राहू दे प्यायला, मी जातो आणि व्हिडिओ पण होईल आपली. हा चाललो. सर्व मंडळी आता मित्रांनो जेवढी धबधब्यावरती आंघोळ करण्यासाठी आलेत ना, ते आता सर्व जेवायला बसले. तिकडे खालची मंडळी आता जेवायला बसले. आणि हे पाणी बघा इकडे खतरनाक. आता हेच पाणी प्यायचं आहे, कारण पाण्याची एकच बॉटल आणली होती आणि आता हे झाकण वगैरे धुतो.
तर मंडळी हे बघा आमचे दोघे जण पार्टनर आलेले आहेत आता, डबे वगैरे धुवायला आलेले आहेत. पप्पू कसा होता चिकन भात?
मस्त होता, एक नंबर झालेला, जबरदस्त.
जबरदस्त ना? पप्पू आमच्या डबे वगैरे धुतोय. हो देव पाटील, देव पाटील लागतोय.
पाटलांना काय झाला, आवडला नाही.
हा हा
पाव आणलेले ना पाव, ते चिकन बरोबर खूप खाल्ले नाही, त्याच्यामुळे त्याला ते पाव जरा पोटात जास्त झाले, त्याच्यामुळे ते बोलत नाही.
हा पाव जास्त झाले. हा पाव पाव जिरल्यावर बोलल ना तो.
हो हो, पाव घेतल्यावर बोलणार आहे.
हा दोन पाव शिल्लक ठेवलेत ना त्याला.
तीन पाव होते ते नेत नव्हता घरी, मग शेवटीला मी ते कुत्र्याला टाकले.
हा त्याला लागतात ना. यार खायच्या इथं मस्त वाटतं रे. आताच मिनिटाच्या जेवलोय आणि जेवल्या जेवल्या लगेच मित्रांनो पाण्यामध्ये आलोय. आज संपूर्ण दिवस पाण्यामध्ये आणि उद्या हा, होत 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 हा.
उडव उडव उडव.
हा हा टाक.
तर मंडळी आताच मस्तपैकी जेवलोय. जेवणासाठी मित्रांनो आज भात, चिकन भात आणि पाव. अजून आमची मंडळी इकडे बघताय, हा संदेश मुलुमला तिकडे पाण्यामध्ये उतरलाय. तर तिकडे ना काचेची बॉटल आहे, ती उचलाय चाललाय, कारण तिकडे खालती धबधबा आहे. तर वरून पाण्याचा जर फोर्स वाढल्यानंतर खाली कोण आंघोळ वगैरे करून तर काचेची बॉटल मित्रांनो खाली वाहत गेली ना तर कुणाच्या तर डोक्यावर पडेल. तर तो आता उचलायला गेला तिकडे आणि तिकडे आमची मंडळी अजून येतात तिकडे. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय ना एक चंदननगर गावामध्ये. आता हा एक धबधबा झाला, अजून एक धबधबा आहे, तो मोठा धबधबा आहे, तो पाहण्यासाठी जातोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा मोठा धबधबा आहे, ह्याच्यापेक्षा मोठा धबधबा आहे. आणि त्या धबधब्यावरती जास्त कोण मंडळी जात नाही, कारण गावातले स्थायिक लोक किंवा ज्यांना धबधबा जो माहिती आहे ना तिथं तेच लोक जातात. तर आता आम्ही चाललोय. हा आमच्या गावातला चंद्रनगर गावातला पप्पू आहे, संदेश मुलू.
तर त्यालाच घेऊन चाललोय, तोच वाळून दाखवणार. तर मित्रांनो आता वेळीला धरून जातोय हळूहळू पुढे. खतरनाक ना. हा बघा मंडळी कसला waterfall, कसला फोर्सने पाणी पडतोय बघा. तर आम्ही खूप लांब उभं राहिलोय त्या धबधब्यापासून. तर आमचे पालटे सर. मंडळी आम्ही आलेलो धबधबा पाहायला आणि इकडे बघताय नदीच्या साईडला बरोबर मित्रांनो ना एक देवीचं आहे छोटंसं मंदिर, श्री कडेकरीन देवी प्रसन्न. हे बघा तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. हे बघा एकदम नदीच्या साईडलाच बरोबर आहे छोटंसं मंदिर आहे आणि आमची मंडळी सगळी वरती चाललेली आहेत. पण मंडळी कदाचित मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे ना तो ह्या व्हिडिओची मित्रांनो ही व्हिडिओ खूप मोठी झाली असेल असं वाटतंय मला, कारण ह्या व्हिडिओमध्ये खूप काही मित्रांनो बघण्यासारखं आहे तुम्हाला. प्रथम आलो तर आम्ही मित्रांनो दोघेच आलो, बाकीचे आमची सर्व मंडळी आहेत ना अगोदरच आली होती. तर मला थोडंसं काम होतं त्यामुळे मी पाठून आलो, पण बाकीची मंडळी अगोदर जेवून मित्रांनो निसर्गरम्य धबधब्याचा मित्रांनो आस्वाद घेत होते मस्तपैकी पाण्यामध्ये. आणि आम्ही आल्याच्या नंतर परत थोडा वेळ मित्रांनो जवळजवळ एक ते दीड तास म्हणजे आम्ही पाण्यामध्ये होतो. नंतर मग आता जेवलो आणि जेवल्यानंतर आता पुन्हा एकदा आम्ही मित्रांनो हा चंद्रनगर गावातील एक अजून एक मित्रांनो मोठा धबधबा पाहिला तुम्ही व्हिडिओमध्ये. त्या मित्रांनो धबधब्याच्या जास्त कोण जास्त मंडळी कोण जात नाही, कारण त्या धबधब्यात मित्रांनो पाणी खूप मोठ्या एकदम फोर्सने पडतो. तर आम्ही असं मित्रांनो सहज बघायला गेलो होतो, व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेलच. तर आता पुन्हा एकदा मित्रांनो आता आम्ही जो प्रथम पहिल्या धबधब्यावरती आम्ही जो एन्जॉय करत होतो ना तिथेच चाललो आहे. तिथे थोडे आता एन्जॉय करणार आणि मग घरी निघणार. आणि मित्रांनो आता दुपारचे जवळजवळ वाजले तीन तीन वाजले असतील असं वाटतंय. असं मित्रांनो पावसाळी वातावरण असलं ना की घड्याचा टायमिंग मित्रांनो समजतच नाही. तर मंडळी आम्हाला बघताय तिकडे आम्ही धबधबा पाहायला गेलो होतो ना, ते भाजी भेटली आहे बघा, काटला बोलतो तिला, काटल्याची भाजी. हे बघ अशा प्रकारे ती मंडळी येतात अजून. सावकाश या.
काटलो. तर बघा मंडळी, आता आम्ही पुन्हा चाललो आहे धबधब्यावरती. आमचे विकी शेठ बसलेले आहेत, त्यांच्या पायाला थोडीशी दुखापत झाली त्यामुळे ते बसलेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे.
समोरची करतोय.
हो. तर मंडळी पुन्हा आता आमची मंडळी आहेत ना सर्व, जेवण वगैरे झाल्याच्यानंतर एक धबधबा पाहायला गेली होती. तो मोठा धबधबा होता चंद्रनगर गावातील आणि सुरुवातीचा बघितलात ना तो छोटा धबधबा. आता तिथे पुन्हा आता परत एन्जॉय करण्यासाठी गेलेत आणि इकडे आमचा विकी थांबला इथे वरती. तर मी पण आता खालती नाही गेलो आहे. तर आता नंतर व्हिडिओ पण इथंच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.